अचूक हवामान अंदाज व शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा हे यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 19 ऑगस्ट 2025, जवळपास पावसाळ्याचे 2.75 महिने झाले, जवळपास ऑगस्ट महिना आणि जो शेवटचा महिना जो असतो त्या काळामध्ये एक वेगळं वातावरण त्या ठिकाणी तयार होतं, टेम्परेचर वाढतं आणि रिटर्न मान्सून प्रोसेस ही या महिन्याच्या शेवटाच्या तिसऱ्या हप्त्यात असते. तर बघा मित्रांनो, आजचा जो हा काही हवामान अंदाज आहे तो आपण बघून घेऊया. तर सॅटेलाइट इमेज जर बघितली तर गुजरातच्या आसपास जोरदार बाष्प त्या ठिकाणी दिसतंय आणि डिप्रेशन पण त्या ठिकाणी आहे. त्याच्या परिणामस्वरूप पालघर, मुंबईच्या आसपास जोरदार पाऊस त्या ठिकाणी 2 दिवसापासून होतोय आणि 1-2 दिवस अजून ज्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्राच्या पावसाची शक्यता देखील असल्या तरी हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी आपण बघून घेऊया. सॅटेलाइट इमेज जर बघितली तर मागच्या 6 तासाची असते, परंतु सध्या जी करंट कंडिशन आहे महाराष्ट्राची ती जर बघितली तर बघा ह्या गुजरातच्या ह्या बाजूला पोरबंदर ह्या साईडला तर ढगांचा जो काही व्याप्ती डिप्रेशन दिसतं आणि मुंबईच्या आसपास हे जे काही समुद्रात डिप्रेशन दिसतंय, इकडे विदर्भाच्या भागात चंद्रपूर गडचिरोलीकडे दिसतंय आणि मराठवाड्याच्या भागात दिसतंय. म्हणजे ही करंट कंडिशन सध्या 2 तासाची. तर आता पुढचा हवामान अंदाज पाहून घेऊया आपण. बघा मित्रांनो की तर बघितलं तर मुंबईच्या आपल्या आसपास या ठिकाणी डिप्रेशन दिसतं. डिप्रेशन म्हणजे काय की पावसाची अशी एक ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी तयार होते, चक्राकार वारे त्या ठिकाणी फिरतात आणि ते 3 ते 4 दिवस त्याच ठिकाणी रेंगाळले जातात, त्याला डिप्रेशन म्हणतात. तर लो प्रेशरच्या पुढे आणि सायक्लोनच्या मागे डीप डिप्रेशनच्या मागची अवस्था, तर या ठिकाणी मुंबईच्या आसपास डिप्रेशन दिसतं, ते ह्या भागाला ते प्रभावित त्या ठिकाणी करतंय. आता बघा साधारणपणे आज 19 तारीख, 19, 20, 21 पर्यंत साधारणपणे उत्तर महाराष्ट्र आणि कोकणचा जो काही हा भाग आहे तर याच्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तर बघा आणि विदर्भाकडे देखील पावसाची शक्यता आहे आणि मराठवाड्यात थोड्याफार काही अंशी जरी शक्यता असली तरी पण 22 तारखेपर्यंत ह्या महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. नंतर प्रभाव कमी होतो, मात्र पुढे परत एक सिस्टम 26 ऑगस्टला ही तयार होते. तर दोन्ही मॉडेलचे ट्रॅक दिले, एक मॉडेल दिल्लीकडे राजस्थानकडे जाताना JFS model दाखवतं, तर ECMWF चं फॉरकास्टिंग असं आहे, तर ह्या ठिकाणी डेव्हलप होऊन साधारणपणे ते महाराष्ट्राच्या बॉर्डरवरून जाताना दाखवतंय. तर त्या काळामध्ये आपल्याकडे पुन्हा एकदा 26, 27, 28, 29 तारखेला पावसाची शक्यता ह्या तयार होतात, पण तो इंटेन्सिटी थोडी कमी राहील त्या पावसामध्ये. परंतु हा जो चालू पाऊस जो आहे आता 19, 20 आणि 21, 22, तर बघा मित्रांनो सध्या परिस्थिती जर बघितली आपण ज्या पद्धतीने अंदाज दिलेले होते तर त्या पद्धतीनुसार महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पाऊस पडला. नांदेडकडे व्हिडिओ आले होते काल, कशा प्रकारे जनावरे देखील त्या ठिकाणी वाहून गेली आणि मराठवाड्यामध्ये 6 लोक त्या ठिकाणी पावसाने एक्सपायर झालेल्याची बातमी देखील आज बघितली मी. तर मित्रांनो बघा, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी झाला. आता तसं जर बघितलं तर जो माझ्याकडे जे काही रेनगेज मध्ये जर बघितलं तर 70 मिलीमीटर पावसाची नोंद त्या ठिकाणी आमच्याकडे झाली. तर 70 मिलीमीटर म्हणजे असा पाऊस, तो पाऊस जर एका वेळेस जर झाला तर अचानक जर 70 मिलीमीटर पाऊस झाला एक तासामध्ये तर वावरातून पूर वाहतील इतका पाऊस आहे. परंतु तो पाऊस 3 ते 4 दिवस झाला, त्याच्यामुळे जड स्वरूपाचा पाऊस होता, तो आपल्याला काही त्या ठिकाणी समजला नाही. परंतु 70 मिलीमीटर पाऊस हा भरपूर होतो. तर काही ठिकाणी 200 मिलीमीटर पाऊस झाला. आता नाशिक जिल्ह्याचाच विचार करायचा झाला तर सिन्नरकडे पाऊस अत्यल्प झाला एकदम. मात्र नांदगाव, मालेगाव, मनमाड, सटाण्याच्या भागात आणि चांदवडच्या भागात, कळवणच्या काही भागात तर हा साधारणपणे नाशिक जिल्ह्याचा पूर्व आणि मध्य भाग या ठिकाणी चांगला पाऊस झाला, तरीही त्या ठिकाणी काही भागात कमीच झाला. आणि सिन्नरच्या भागात आणि निफाडच्या उत्तरच्या भागात तिथे त्या ठिकाणी पाऊस कमी झाला. तर हेच परिस्थिती ही सगळ्याच जिल्ह्यात आहे आजही तसं बघितलं तर. आणि त्याच्यामुळे काय होतं, पावसाचं व्हेरिएशन, मी मागच्याही व्हिडिओ तेच बोललो की पावसाचं व्हेरिएशन खूप आहे आणि याला सगळं ग्लोबल वॉर्मिंग इफेक्ट म्हणतो आपण त्याला, जागतिक तापमान वाढीचा परिणाम आहे की पाऊस हा सर्वदूर सारखा पडत नाही. 200 मिलीमीटर होतो कुठे तर कुठे 10 मिलीमीटर होतो, म्हणजे अशा स्वरूपात तो पाऊस त्या ठिकाणी पडला. 4 दिवस जो काही झड पाऊस चालला त्याच्यामुळे ठिकठिकाणी जरी आपल्याला रेंज गेला असेल त्यांना समजलं असेल की किती पाऊस झाला, हा एक मुद्दा. दुसरं म्हणजे साधारणपणे 19 तारीख, 19 आणि 20 तारखेला थोडी उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या भागात पाऊस वाढताना दिसतो 20-21 ला, तो 22 तारखेला कमी होतो. त्यानंतर पुढच्या 3-4 दिवस थोडा कमीच असतो, ढगाळ वातावरण राहणार, ऊन राहणार आणि अधूनमधून थोडासा पहाडे आपण ज्याला म्हणतो लाईट रेन देखील येणार. मात्र 26 तारखेनंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या वाढताना त्या ठिकाणी दिसतात. 26, 27, 28, 29 पर्यंत, 30 ला पुन्हा एकदा पावसात गॅप पडताना दिसतो, तो 2 सप्टेंबरला थोडाफार त्यात वाढ होताना दिसते. तर अशा पद्धतीनं सध्या जी सिस्टम आहे तर ही 26 ची सिस्टम दाखवली तुम्हाला, ही करंट सिस्टम, ही डिप्रेशन जे आहे ते आता सध्या मुंबईजवळ असल्यामुळे त्याचा प्रभाव नुसार आज देखील उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होऊन जागोजागी थोडाफार पाऊस येण्याची शक्यता आहे. फार मोठ्या पावसाची शक्यता ही नाहीये. राज्यामध्ये देखील फक्त विदर्भाकडे मोठ्या पावसाची शक्यता वाटते आणि कोकणचा जो रिजन आहे त्या भागातच पाऊस जबरदस्त मुंबईच्या आसपास पालघर ते रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या जोरात आहेत. अन्य जिल्ह्यामध्ये फारच कमी ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी दिसते. स्थानिक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी पाऊस आजही होणार त्या ठिकाणी आहे.
बऱ्याच मित्रांनी मला विचारलं की भाऊ रिटर्न मान्सून कधी येणार, किंवा काही युट्यूब चॅनलवाल्यांनी देखील टाकलं की 26-27 पासून रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होणार. तर आता त्याबद्दल थोडीशी 2 मिनिटात माहिती देतो. मित्रांनो बघा, कसं असतं की रिटर्न मान्सून जर स्टॅटिस्टिकल मॉडेलचे सांख्यिकीय मॉडेलचा डेटा जर 150 वर्षाचा बघितला तर साधारणपणे सप्टेंबरमध्येच रिटर्न मान्सून होतो. आणि ह्याच आधारे काही लोक सांगतात की 17 तारखेला रिटर्न होणार, 26 तारखेला रिटर्न होणार, परंतु जेव्हा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवरती त्यांनी अपडेट टाकली नाही की टाकली की त्यावेळेस आपण म्हणू शकतो की आता रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होणार. तर ते का टाकतात? तर साधारणपणे बघा, जैसलमेर राजस्थानच्या ह्या भागातून रिटर्न मान्सून सुरू होतो आणि येताना आपल्याकडे ह्या ठिकाणी पाऊस येतो. तर आता तो विड्रॉल जो होतो तो विड्रॉल मान्सून रिटर्न होताना त्याचे काही पॅरामीटर्स IMD ने सांगितले, आपण ते पाहून घेऊया. IMD ने त्यांच्या पेजवरती असं टाकलेलं असतं की मान्सून रिटर्न कधी होतो. 850 hectopascal pressure level is atmospheric level located approximately 1.5 kilometers about 5000 feet above the sea level is the common level used weather forecasting and analysis because they typically use the influence of the surface exhibitions minimal the during temperature variance. म्हणजे काय, तर IMD ने असं सांगितलं की बघा ह्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर जे जैसलमेर हे जे शेवटचं स्टेशन आहे, साधारणपणे ह्या ठिकाणी वॉटर वेपर इमेज आपण बघूया, ते वॉटर वेपर आल्यानंतर तुम्हाला समजेल. ही इमेज जर बघितली तर सॅटेलाइट वॉटर वेपर म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट जे आहेत त्याच्यापैकी वॉटर वेपर ही असते. ही जून मध्ये आपल्यावर संपूर्ण भारतावर वॉटर वेपर पसरते. वॉटर वेपर म्हणजे पाण्याची वाफ, पाण्याची वाफ प्लस सूर्याची उष्णता, त्याच्यामुळे क्लाउड फॉर्मेशन होतं आणि ढगांची वाफ निर्मिती त्या ठिकाणी होते. म्हणून बाष्प असणं गरजेचं आहे. जर रिटर्न मान्सून होणार असेल तर IMD ने जे मी इंग्लिशमध्ये जे वर्ड सांगितले तर असं असतं की ह्या भागात जर वॉटर वेपर कमी झाली, आता बघा ह्या ठिकाणी तुम्ही अफगाणिस्तानवर जर बघितलं हा ब्लॅक भाग दिसतो, म्हणजे इथं वॉटर वेपर आणि इथं ड्राय कंडिशन आहे पूर्ण, आणि भारतावरती पूर्णपणे या ठिकाणी जर बघितलं तर हे जे असं जो राखाडी बुरका कलर दिसतो तर हा ही पूर्ण पाण्याची वाफ त्या ठिकाणी दिसते. तर बघा ह्या ठिकाणी काय होतं की राजस्थानवरून जैसलमेरच्या ज्या शेवटचं वेदर स्टेशनवरून आपल्याकडे जे काही मेट्रोलॉजिकल डिव्हिजन आहे त्याच्यापैकी ह्या ठिकाणून जे रिटर्न मान्सून प्रोसेस सुरू होते तर ह्या ठिकाणी साधारणपणे 1.5 किलोमीटर ते 5000 फूट म्हणजे जे ट्रोपोस्फिअर म्हणतो आपण त्याला, त्या ट्रोपोस्फिअर मध्ये तपांबर म्हणतो मराठीमध्ये, त्या ट्रोपोस्फिअर मध्ये 1.5 किलोमीटर जे आहे तिथे 850 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब पाहिजे. 5 दिवस राजस्थानवरती संपूर्ण वॉटर वेपर नसायला पाहिजे. 7 दिवस कुठलाही पाऊस ज्या ठिकाणी होत नाही आणि वाईंड जे आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात तेव्हा समजायचं की या ठिकाणी रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होणार. आणि हे पॅरामीटर्स जेव्हा त्या ठिकाणी लागू पडतील, 850 हेक्टोपास्कल उंचीवर हवेचा दाब आणि त्यानंतर सरळ वॉटर व्हेपर नसणे 5 दिवस, हे जे काही पॅरामीटर जेव्हा जुळून येतात तेव्हा IMD सांगते की त्या ठिकाणी रिटर्न मान्सूनची प्रोसेस सुरू होणार. आणि नॅचरली ती 27च्या आसपास 17 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर हा जो मागचा डेटा सांगतो त्यानुसार दिसतो. मागच्या वर्षाचा डेटा बघा तुम्ही, मागच्या वर्षी कधी आला, स्क्रीनवरती बघून घ्या तुम्ही की 2024 आणि 2023, 2022 या तीनही वर्षाच्या IMDचा डेटा जर बघितला तर 17 ते 27च्या दरम्यानच त्या ठिकाणी मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू झालेली असते. बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी विचारताय मान्सून रिटर्न कधी होणार, तर मान्सून रिटर्नच्या ज्या नॉर्मली तारखा असतात, परंतु काय होतं बघा 2022 मध्ये काय झालं की मान्सून हा 22-27 सप्टेंबरला रिटर्न तर झाला, उत्तर भारताच्या 10 राज्यातून पूर्ण मान्सून साफ झाल्यानंतर एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरात तयार झाला आणि त्याने परत एकदा त्या 10 राज्यांमध्ये 22 दिवस पाऊस होता. म्हणजे पुन्हा एकदा परत त्या ठिकाणी पावसाचं वातावरण चालू झालं होतं आणि तब्बल 22 ऑक्टोबरला मान्सून रिटर्न त्या काळात झाला होता. म्हणून आताच सांगणं चुकीचं ठरेल की मान्सून रिटर्न कधी होणार. जेव्हा IMDच्या रूल्स त्या ठिकाणी येतील, जेव्हा पॅरामीटर जुळून येतील तेव्हा आपण त्या ठिकाणी सांगू. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. हवामानाचा अंदाज देखील मी त्या ठिकाणी सांगितला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच या पावसाच्या काही ऍक्टिव्हिटी ज्या ठिकाणी मॉडेलवरून तुम्हाला देखील दिसत आहे बघा, तर या ठिकाणी नाशिक, पालघर, डहाणू या ठिकाणी जे डिप्रेशन बनलेले आहे त्याच्या मिलत्या जुलच्या प्रभावामुळे त्या ठिकाणी पावसाची शक्यता ही मुंबईच्या आसपास जरी दिसत असली तरी ती समुद्रातच आहे. त्याच्यामुळे नाशिक जिल्ह्यात जो काही पाऊस झाला तर काही भागात खूपच झाला, काही भागात कमी झाला, तर काही भागात झालाच नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि त्या साधारणपणे 19, 20, 21, 22 पर्यंत पावसाची शक्यताही आहे, परंतु सर्वदूर पाऊस पडत नाही ग्लोबल वॉर्मिंगमुळे, लक्षात घ्या. म्हणून आमचे जे काही पॅरामीटर्स आम्ही आमच्या अंदाजीने मॉडेलमधून सांगतो, परंतु पाऊस हा सर्वदूर सारखा होत नसतो, म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.